आजपासून अठराव्या लोकसभेचं अधिवेशन सुरू होणार आहे. आज पहिलाच दिवस आहे. नवनिर्वाचित खासदारांच्या शपथविधीनं संसदेचं कामकाज सुरू होईल. शपथविधीचा कार्यक्रम दोन दिवस चालणार आहे. आज पहिल्या दिवशी दोनशे ऐंशी खासदार शपथ घेतील, तर उद्या दोनशे चौसष्ट खासदारांना शपथ दिली जाईल. नवनिर्वाचित खासदारांना शपथ देण्यासाठी हंगामी अध्यक्ष म्हणून भर्तृहरी महताब यांची राष्ट्रपतींनी निवड केली आहे. सव्वीस तारखेला lok sabha अध्यक्षांची निवड होणार आहे. सत्तावीस तारखेला दोन्ही सभागृहातील सदस्यांसमोर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं अभिभाषण होणार आहे. पंतप्रधान दोन जुलैला लोकसभेत तर दुसऱ्या दिवशी राज्यसभेत उत्तर देणार आहेत. यावेळी विरोधी पक्षातील दोनशे पस्तीस खासदारांचं नेतृत्व राहुल गांधी करणार आहेत, अशी माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे यावेळी विरोधक नीट परीक्षा, वारंवार रद्द होणाऱ्या परीक्षा, शेतकरी प्रश्न अशा अनेक मुद्द्यांवरून संसदेत सरकारची कोंडी करण्याची शक्यता आहे. तर अधिवेशनाचा कार्यक्रम कसा असेल जाणून घेऊया सविस्तर. लोकसभेत आज दोनशे ऐंशी खासदार शपथ घेणार आहेत, तर पंतप्रधान मोदी प्रथम खासदार म्हणून शपथ घेतील. उद्या दोनशे चौसष्ट खासदार शपथ घेणार आहेत. हंगामी lok sabha अध्यक्ष भर्तृहरी महताब सर्व खासदारांना शपथ देतील. पंतप्रधानांनंतर आसामच्या खासदारांपासून शपथविधी सुरू होईल. शेवटी बंगालचे खासदार शपथ घेतील. सव्वीस जून रोजी lok sabha अध्यक्षांची निवड होणार आहे. सत्तावीस तारखेला राष्ट्रपती दोन्ही सभागृहांना संबोधित करतील. दोन जुलैला पंतप्रधान मोदी लोकसभेत, तीन जुलैला राज्यसभेत संबोधित करतील.